पंढरपूरच्या राजकारणातून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. भाजप नेते prashant paricharak यांनी bhagirath bhalke यांच्याबाबत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. उमेदवारीसाठी भालके भाजपच्या दारात आले होते आणि मला भेटण्यासाठी तब्बल 4 तास ताटकळत बसले होते, असा दावा परिचारक यांनी भर सभेत केलाय. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूयात या रिपोर्टमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंढरपूरच्या राजकीय आखाड्यात सध्या आरोपांच्या तोफा धडाडत आहेत. भाजप नेते prashant paricharak यांनी एका प्रचार सभेत बोलताना bhagirath bhalke यांच्यावर आतापर्यंतचा सर्वात गंभीर आरोप केलाय. परिचारक यांनी दावा केलाय की bhagirath bhalke यांना भाजपची उमेदवारी हवी होती आणि त्यासाठी त्यांनी मोठी धडपड केली. परिचारक यांनी सभेत सांगितलं की bhagirath bhalke मला भेटण्यासाठी आले होते आणि तब्बल 4 तास वाट पाहत थांबले होते, मात्र मी त्यांची भेट घेतली नाही. मी त्यांना निरोप दिला की तुम्ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटा. इतकंच नाही तर परिचारकांनी पुढे सांगितलं की त्यानंतर भालके यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मात्र मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना पुन्हा माझ्याकडेच परिचारकांकडे पाठवून दिलं. सध्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून प्रणिती भालके रिंगणात आहेत. त्या bhagirath bhalke यांच्या पत्नी आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर bhagirath bhalke यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी केलेल्या कथित प्रयत्नांचा हा किस्सा परिचारकांनी उघड केल्यानं पंढरपूरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. prashant paricharak यांच्या भाषणाची ही क्लिप सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतीये. या गौप्यस्फोटामुळे भालके समर्थकांमध्ये अस्वस्थता असून आता bhagirath bhalke यावर काय उत्तर देतात याकडे संपूर्ण पंढरपूरकरांचं लक्ष लागलंय. भालके खरंच भाजपमध्ये जाणार होते का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर भालके त्याचे मिस्टर वकील साहेब आमच्या इथं बसलेत. वकील साहेब किती वेळ वाट बघत बसले होते माझी. वकील साहेबाला निरोप आला की तुम्हाला भेटायचं म्हणते, भेटायचं म्हणते. म्हणलं काय पाहिजे? मला तुमच्या पक्षात घ्या आणि मला उमेदवारी द्या. की जे आज भालके बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या. मी म्हणलं माझ्या हातात काय नाही. मी काय सांगितलं, पक्षाकडे जा. अवताड्याकडे गेल्या, अवताड्याला म्हणलं मला उमेदवारी द्या. अवताड्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही, तुम्ही पक्षाकडे जा. पालकमंत्र्याकडे गेल्या, पालकमंत्र्यांना भेटले, आम्ही पक्षामध्ये, आम्हाला उमेदवारी द्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं माझ्याकडे काय नाही, तुम्ही वर मुंबईला जा. खासदार धनंजय महाडिकला घेऊन मुंबईला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्याबरोबर येतो, आम्हाला उमेदवारी द्या. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेटा. मी खोटं काहीच बोलत नाही. अभ्यंकर वकील इथं समोर आहे.